आमदार अँड. श्री.शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून भव्य नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस, दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत. ठिकाण हर्षदा लॉन्स, मिरज रोड, सांगोला. राजर्षी शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीनं नोकरी आपल्या दारी. नामवंत व विविध कंपन्यांमार्फत रोजगाराची सुवर्ण संधी, ज्यामध्ये manufacturing, electrical, banking, K P O, B P O, sales, retail industries, hotel industries, pharmaceuticals, security, marketing, automobiles आणि इतर देखील अनेक क्षेत्र. तर मग वाट कसली बघताय? आजच नोंदणीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद तेरा अकरा, चौऱ्याण्णव एकवीस शून्य दोन शहाऐंशी अठरा, सत्तर त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणावीस शून्य सहा. आयोजक राजर्षी शाहू महाराज क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ, चिकमहूद.